पहिला हा प्रश्न आहे का नागपूर शहरामध्ये आज जे अतिक्रमण जे होत आहे ते कुठल्या बेसिकवर होत आहे? ते खरंच फुटपाथ खाली करण्यासाठी होत आहे की जे रोजगारासाठी जे फुटपाथवर बसलेले आहे त्यांचा बेरोजगारपासून त्यांना वंचित करण्यासाठी होत आहे? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण शेवटी संविधानाने आपल्याला एक अधिकार दिलेला आहे की तुम्ही गरीब असो का श्रीमंत असो का, तुम्हाला रस्त्यावर निघाल्याशिवाय पोट भरता येणार नाही. पण महानगरपालिका याप्रमाणे अशा प्रकारे जो अन्याय करत आहे की आज नागपूर शहरामध्ये 40,000 फुटपाथ धारक आहे, पण त्यांनी फक्त 5,000 किंवा 5,500 त्यांचे लायसन्स बनवून दिलेले आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे की नागपूर शहरामध्ये जोपर्यंत तुम्ही त्यांना हॉकर्सची जी भूमिका आहे तोपर्यंत ते उपलब्ध करून देत नाही, त्यांना जागा उपलब्ध करून देत नाही, तोपर्यंत तुम्ही त्यांना तिथून हलवू शकत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की जे फेरीवाले आहेत, ज्यांचा जो हातठेले आहेत, त्यांना सुद्धा हे पकडून म्हणजे घेऊन जाऊ, कारण ते फेरीवाले असतात, ते ठेल्यावरती धंदा करतात, ते चालत धंदा करतात, त्याला सुद्धा हे लोक पकडून घेऊन जातात, 2-2 हजार रुपये फाईन त्यांच्यापासून वसूल करतात. हे चुकीचं आहे. सुप्रीम कोर्टाने हेही सांगितलं आहे की या फेरीवाल्यांना तुम्ही हॉकर दिल्यानंतर त्यांच्याकडनं तुम्ही त्यांना लायसन्स बनवून द्या. लायसन्स सुद्धा यांनी बनवलेले नाही फेरीवाल्यांना. आणि फेरीवाला हा शब्द जो आहे हा फेरीवाला कसा असू शकतो? कारण की नागपूर शहरामध्ये हॉकरची जी भूमिका दिलेली आहे हे बसून व्यवसाय करण्यासाठी दिलेली आहे आणि ते सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे. जेव्हा सुप्रीम कोर्ट सांगतो की त्यांना तुम्ही पोट भरण्याची जागा उपलब्ध करून द्या, मग यांच्या बापाचं का जाते? महानगरपालिका जे अधिकारी काम करून राहिले, जे पगार घेऊन राहिले, जे पगारी लोक आहे, हे कशासाठी रस्त्यावर, कशासाठी पोटभरासाठीच आपल्या नोकऱ्या करून राहिलेल्या आहे ना? मग यांना अधिकार कोणी दिला? गरीब लोकांना पोटापाण्यापासून वंचित करण्याचा अधिकार या महानगरपालिकेला कोणी दिला? आणि महानगरपालिकेला सुप्रीम कोर्टाने हे सुद्धा सांगितलं आहे की नागपूर शहराचे जे गुन्हा शाखेचे जे पोलीस आहे त्यांचा सपोर्ट घेऊन हे लोक फुटपाथ उचलून राहिले. सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे त्यांना कारण ते कायद्याचे जे पोलीस आहे त्या पोलिसांचा सपोर्ट घेऊन हे कसं काय त्यांना उचलू शकते? आणि याचा अर्थ सुप्रीम कोर्टाचा महानगरपालिका अपमान करून राहिली. दुसरा असा प्रश्न आहे, आज नागपूर शहरामध्ये आज वेळ आलेली आहे की नागपुरात जे काही बेरोजगार असो, ज्यांच्या हाता त्याच्या त्यांना पोट भरण्यासाठी, त्यांना पैसे कमवण्यासाठी आज वनवन फिरा लागून राहिला, अशा लोकांना मला सांगा कुणाचा तरी साथ घ्यावं लागेल की नाही? आज नागपूर शहरात बेरोजगार आहे, आज मला सांगा प्रत्येक गोष्ट महाग झाली आहे, त्यांना सगळं विकत घेऊन खावं लागते. आणि अशा याच्यामध्ये त्यांनी 200, 400, 500 रुपये रोजी कमवण्यासाठी रस्त्यावर येतात. आणि अर्थव्यवस्थेमध्ये आज सगळ्यात जास्त वाटा असेल तर फुटपाथवाल्यांच्या आहे. 40% आज शेतकरी जर जगून राहिले असेल ना तर त्या फक्त फुटपाथ धारकांवर जगून राहिले, कारण कच्चा मालाचा विकण्याचं काम, त्यांचा प्रसार करण्याचं काम, त्याला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे फक्त फुटपाथ धारक करत आहे. आणि महानगरपालिका ज्या लोकांना फुटपाथ धारक गरजू आहे लोकांसाठी, त्यांना त्यांची गरज आहे, फुटपाथ धारक सामाजिक कार्य करत आहे, या लोकांना तुम्ही कसं हटवू शकता? आणि ट्रॅफिक पोलीसवाले सांगून राहिले आहे कायद्याने की आम्हाला फुटपाथ खाली करायचा आहे, लोकांसाठी चालायला पाहिजे. आमचं मान्य आहे की फुटपाथ खरंच लोकांसाठी चालायला पाहिजे, पण त्यांचं काय, ज्यांनी 60 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत आम्ही, 60 वर्षापासून त्यांनी फुटपाथवर बसून गवत विकलं, असे पोरं गाडी घोडे सगळे बंगले झालेले आहे. आज अशाच मजुरांचे पोरं आज रस्त्यावर पोट भरून राहिलेले आहे, फुटपाथवरती पोट भरून राहिले आहे. त्यांना तुम्ही हकलून लावत आहे कशासाठी? तर लोकसंख्या वाढली म्हणून, हा गाड्या घोड्या वाढल्या म्हणून. पण एवढं लक्षात ठेवा, आम्ही पण तुम्हाला त्याची तुमची जागा दाखवून देऊन तुमच्या पोराला रस्त्यावर आणू. अधिकाऱ्यांनी तुम्ही लक्षात ठेवा, आज आम्ही चिडलो आहोत आणि आमचं चिडणं हे अनिवार्य तुम्ही धरावंच लागेल तुम्हाला, कारण शेवटी आमची लढाई आहे ते आणि आम्ही सामान्य लोकांसाठी नक्की लढू, फुटपाथवाल्यांसाठी नक्की लढू, आमच्या माय बहिणींसाठी नक्की लढू, कारण आमचा शेवटी तो एक कणा आहे, कारण आम्ही त्याच्यातनं निघालेलो आहे. आम्ही रस्त्यावरची लोक आहे, रस्त्यावरच आंदोलन करून आम्ही तुमच्यासोबत भांडू आणि आम्ही आमचा हक्क मिळवून राहू.
मी अरुण केदार, जय विदर्भ पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, विदर्भ आंदोलन समितीचा पूर्वचा अध्यक्ष आहे. आम्ही गेल्या 25 वर्षापासून आंदोलन करत आहोत. त्यामध्ये विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे 13 वर्षापासून करत आहोत. ही तिसरी परिषद आता 23 आणि 24 मार्चला संपन्न होत आहे, होणार आहे. याच्यामध्ये जे रिसेंट प्रॉब्लेम्स आहे ते प्रॉब्लेम या अधिवेशनात आम्ही घेणार आहोत. पुष्कळशा समस्या आहे, शेतकऱ्यांची समस्या आहे, बेरोजगारांची समस्या आहे, एज्युकेशनची समस्या आहे, सिंचनाचा बॅकलॉग आहे आणि हे सगळं दूर करण्यासाठी आमचे विशेष करून विदर्भात प्रयत्न असतात. जसं एखाद्या आजारावर 100 आजाराची आम्ही एक दवा म्हणजे वेगळं विदर्भ राज्य असं समजतो. शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम आहे, शेतकरी आत्महत्या करून राहिला, शेतकऱ्याचे इतके भयानक छोटे शेतकरी जे असतात ते आणि मोठे शेतकरी याच्यात काही भेदभाव नाही आहे. फक्त मोठे शेतकरी जमीन विकून आपलं पोट पाहतात, छोटे शेतकरी जे आहे ते मेहनत करून आपलं पोट पाहतात, हाच एक फरक आहे. आणि उत्पादन, त्यांच्या उत्पादन खर्चाच्या आधारित जर तुम्ही भाव दिला नाही तर ते आत्महत्या करतील. तो छोटा राय की मोठा राय. आणि मोठे शेतकरी राहिले कुठं हो? मोठे शेतकरीच नाही आहे, कुठेच नाही आहे. 10 एकराच्या वर शेतकरीच नाही आहे. आणि जे मोठे शेतकरी असतील ते मोठे ऑफिसर, सरकारी IAS IPS officer त्यांच्याजवळ जमिनी आहे, मिनिस्टर असतील त्यांच्याजवळ आहे, आमदार असतील त्यांच्याजवळ जमिनी आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आमदार, खासदार समजा मोठे जे पदावरती आहेत असे लोक शेतीवरती लोन घेतात आणि सरकारमध्ये बसणारे ते माफी करतात, असं म्हणणं आहे का तुमचं?
कोणत्या शेतकऱ्याला, पुन्हा सांगतो मी, कोणत्या शेतकऱ्याला आपलं कर्ज माफ झालं पाहिजे वाटत नाही. त्याला याच्यासाठी वाटतंय का जेव्हा त्याचं उत्पादन येत होतंय तेव्हा त्याला भाव मिळत नाही, म्हणून पिकलं तेव्हा तुम्ही आमचं लुटलं, पिकलं तेव्हा तुम्ही आमचं लुटलं, म्हणून त्यांनी बोर्ड लावले बँकेत जाऊन की आता तुमचं ना आमचं फिटलं, म्हणजे आम्ही आता देणं राहिलो नाही. जर तुम्ही त्यांना उत्पादन खर्चाच्या आधारित भाव दिला तर तो बँकेत कर्ज मागायला जाणार नाही शेतकरी, तो शेतकरी डिपॉझिट करायला जाईल पैसे. जसे आम्ही शहरात राहतो, शहरात आम्ही डिपॉझिट करायला जातो बँकेत, उलटा बँकवाला आम्हाला मस्का लावतो की तुम्ही काही कर्ज घेता का? आम्ही नाही म्हणतो, कारण की आमचा पोटापुरतं आम्ही काढू शकतो. ती हालत शेतकऱ्यांची नाही. शेतकरी पिकवते, पिकवल्यानंतर त्याला लुटल्या जाते, तो त्याचे भाव कमी होतात, म्हणून तो कर्ज काढलेलं कर्ज भरू शकत नाही, म्हणून तो म्हणतो तुमचं आमचं फिटलं. म्हणून या अर्थव्यवस्थेमध्ये ग्रामीण आणि शहरी अर्थव्यवस्थेत हा फरक आहे. आज पहा तुम्ही कापसाचे भाव पहा, कापसाचे भाव 10 वर्ष आधीचे आहे, तुरीचे भाव पहा 10 वर्ष आधीचे आहे, 10 वर्षात चौपट महागाई वाढलेली आहे. मजुराला द्यायला पैसे राहत नाही. आज तुम्ही सडकेनी चाला, कापूस पांढरा फुटलेला आहे, पण तो कापूस वेचासाठी जी मजूर लागते त्या मजुराची मजुरी देणं होत नाही, म्हणून तो खाली गळून पडून राहिलेला आहे. अशी आज हालत आहे. म्हणून कर्ज हा वेगळी गोष्ट आहे, हे लुटतात म्हणून यांचा कर्जाशी काही संबंध नसतो. यांनी जर त्याच्या उत्पन्नाला भाव दिला, एकही शेतकरी तिथे कर्ज काढायला जाणार नाही. FD करेल तो, फिक्स डिपॉझिट करेल आपले पैसे. तर ही परिस्थिती जर आली तर मग शेतकरी, मग सरकारला कोण विचारेल? सरकारची विचारणा झाली पाहिजे. म्हणून शेतकरी हा मोठा वर्ग शेतकऱ्यांनी आपल्या मुठीत ठेवलेला आहे सरकारने.